सातारा लोणंद या मार्गावर भीषण अपघात झालाय. अपघातात 3 जण ठार झाले. चालपेजवळ मिनी बस आणि ट्रकचा भीषण अपघात झालाय. या अपघातात 3 जण ठार झाले तर 8 जण हे जखमी झाले. मिनी बसमधून इचलकरंजीतले भाविक हे उज्जैनला जात असताना हा अपघात झालाय. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी साई सावंत आपल्या सोबत जोडले. साई, आपण पाहतोय सातारा लोणंद या मार्गावर अपघात झालाय, ज्यामध्ये तिघांचा मृत्यू झालाय. काय अपडेट या घटनेसंदर्भातली?
नक्कीच करण, सातारा लोणंद रस्त्यावर सालपे गावाजवळ मिनी ट्रॅव्हल्स आणि ट्रकचा समोरासमोर अपघात झालाय. रात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला आहे. त्यामध्ये 3 जण ठार तर 8 जण जखमी आहेत. या संपूर्ण घडामोडीवर बघितलं तर इचलकरंजी येथील प्रवासी मिनी ट्रॅव्हल्स मधून उज्जैन येथे देवदर्शनासाठी निघाले असताना हा अपघात झालेला आहे. सालपे घाट उतरून लोणंदच्या दिशेने जाताना एका वळणावर ट्रक आणि मिनी ट्रॅव्हल समोरासमोर आल्याने ही गंभीर घटना घडलेली आहे. या अपघाताची माहिती मिळताच पोलीस आणि ग्रामस्थांनी देखील मदत कार्य सुरू केले. त्यानंतर रात्री उशिरा जखमींना तात्काळ सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे आणि याबाबत लोणंद पोलीस स्टेशनमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक असलेले सचिन भोसले आणि लोणंद पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस पुढील तपास करत आहेत. करण.
अगदी साई, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.